नवापूर शहरासह तालुक्याला अवकाळी पावसाने झोडपले;झाडे उन्मळून नागरिकांचे नुकसान, सोसाट्याचा वादळी वाऱ्यासह पाऊस, मेघगर्जना, विजांचा कडकडाट. नवापूर तालुक्यातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली होती. दिनांक 5 मे रोजी रात्री 7 वाजेपासून नवापूर शहरात अवकाळी पावसाने हजेरी लावली. दुसऱ्या दिवशी दिनांक 6 मे 2025ला सायंकाळी 5 वाजेपासून ढगाळ वातावरण निर्माण होत प्रचंड सोसाट्याचा वारा वाहत विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली. नवापूर शहरात तलाठी कार्यालयाजवळ निंबाचे वृक्ष विजेचे डीपीवर पडले होते. तसेच अनेक ठिकाणी गाड्यांवर, गावात, तालुक्यात झाडे पडून नुकसान झाले आहे. तसेच नवापूर शहरातील गोविंद वेडूभाई नगर येथील याहा पांडोर कणी कंसरी सत्संग सेवा समितीचे याहा मोगी मंदिर परिसरात झोपडीचे पत्रे पडून प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. आई कुलदेवी याहामोगी धाम म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध स्थान असून भाविकांचे श्रद्धास्थान आहे. नवापूर तालुक्यात व शहरात अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्यांमुळे प्रचंड नुकसान झाले आहे. नवापूर शहरात पावसाळ्यापूर्वी नाले खोलीकरण, साफसफाई न झाल्याने मुख्य रस्त्यावर गटारीचे पाणी ओसंडून वाहत होते. अत्यंत घाण पाणी गटारीतून येत असताना नवापूर नगरपालिकेच्या सांडपाणी व्यवस्थापनाचे तीन तेरा वाजलेले दिसले. नाल्याचा घाण पाण्यातूनच दुचाकीस्वार, चारचाकी, पायी चालणारे मार्गक्रमण करत होते. हवामान विभागाने दिनांक 9 मे 2025 पर्यंत नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता असून नागरिक, ज्येष्ठ नागरिकांनी सतर्कता राखावी तसेच शेतकरी बांधवांनी धान्याची योग्य निगा राखावी. नंदुरबार जिल्ह्यासह नवापूर तालुक्यात अवकाळी पावसाने हजेरी लावत प्रचंड नुकसान करत साथीच्या आजाराला निमंत्रण दिले आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.